शुक्रवार दिनांक पाच मार्च रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास नाशिक पुणे महामार्गावरील गोंदे फाट्याजवळ सफरचंद पेट्या वाहून नेणाऱ्या कंटेनरला अचानक आग लागली. ही माहिती सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशामक दलाला मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत ही आग सुमारे दोन ते अडीच तासाच्या अथक प्रयत्नानंतर विझवण्यात यश मिळवले. सिन्नर पुणे महामार्गावरील गोंदे फाटा नजीक शुक्रवारच्या मध्यरात्री एका कंटेनरला आग लागली असल्याची माहिती सिन्नर नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाला समजताच मंगेश कटार नवरे, जयेश बोरसे, लाला वाल्मिकी, नवनाथ जोंधळे आदी कर्मचारी अग्निशामक बंबासह घटनास्थळी हजर झाले. त्यावेळी कंटेनरची केबिनची आग रौद्ररूप धारण केलेली पाहताच त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. कंटेनरमधील सफरचंदचे बॉक्स देखील कंटेनरमधून उतरवण्यास त्यांनी मदत केली. सुमारे दोन ते अडीच तासाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले व कंटेनरमधील सुमारे साडेपाच लाखांचा माल वाचवण्यात त्यांना यश आले. यानंतर एम I D C येथील अग्निशामक बंब देखील घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी ही आग आटोक्यात आणण्यास शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.